आज आहे सत्तावीस जानेवारी शनिवार. आज आम्ही चाललो आहोत आमच्या पुढच्या प्रवासाला. कुठे चाललो आहोत ते तुम्हाला लवकरच कळेल.
या दुसऱ्या दिवसाचा vlog पाहण्याच्या आधी तुम्ही आमचा पहिल्या दिवसाचा vlog पाहिलात का? akkalkot gangapur प्रवासाचा नसेल पाहिला तर आम्ही त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. पण याआधी हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. ही आहे आम्ही राहिलेल्या एअरबीएनबीची रूम. सकाळी नऊ वाजता आम्ही तुळजापूरला जायला निघालो. वाटेत सोलापूरमधल्या प्रसिद्ध सुधा रेस्टॉरंटमध्ये नाश्त्याला थांबलो. इथली इडली आणि मेदूवडा खूपच फेमस आहे. तुळजापूर हे गाव solapur औरंगाबाद रस्त्यावर असून सोलापूरहून बेचाळीस किलोमीटरवर आहे. हे स्थान उस्मानाबाद जिल्ह्यात असून उस्मानाबाद व solapur हे जवळचे रेल्वे स्थानके आहेत. solapur, उस्मानाबाद, औरंगाबाद, जळगाव, मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणाहून तुळजापूरला थेट बसची सोय आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचे तुळजापूर येथे वास्तव्य आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे.
आम्ही पोहोचलो आहोत अखंड महाराष्ट्राच्या कुलदैवत श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिराकडे.
महाराष्ट्र क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणा शक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. तीन दिवस सुट्टी लागून आल्यामुळे इथे सुद्धा भाविकांची प्रचंड गर्दी होती. आम्ही व्ही आय पी पास काढल्यामुळे आमचे एका तासात दर्शन झाले. इकडचे वातावरण खूपच प्रसन्न होते. आम्ही मंदिराच्या प्रांगणात बराच वेळ घालवला.
मंदिर परिसरात खूपच गर्दी होती, अगदी चालायलाही मिळत नव्हते. ह्या मंदिराच्या सभामंडपात पश्चिम दिशेला गर्भगृह असून चांदीच्या सिंहासनात पूर्वाभिमुख अशी श्री तुळजाभवानी देवीची रेखीव व प्रसन्न मूर्ती आहे. मूर्ती गंडकी शिळेची असून प्रमाणबद्ध आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी असे देवीचे मनोहर रूप आहे. देवी भवानीची ही स्थलांतर करता येणारी मूर्ती आहे. वर्षातून तीन वेळा ही मूर्ती पलंगावर विसावते, असे इतरत्र कुठेही आढळत नाही. गर्भगृहाच्या भिंतीवर छोटी छोटी आकर्षक शिल्पे आहेत. सभामंडपात उत्तरेस देवीचे शयनगृह असून इथे चांदीचा पलंग आहे. मंदिराच्या प्रांगणात पुजाऱ्यांनी आमच्याकडून पूजा देखील करून घेतली. अशा प्रकारे आमचे देवीचे मनसोक्त दर्शन आणि पूजा झाली. निघताना नेहमीप्रमाणे साड्यांच्या दुकानात देखील भेट झाली. साधारण एक वाजता आम्ही बाहेर आलो आणि तिथून पुढच्या प्रवासाला जायला निघालो. मला मंदिराच्या ठिकाणी असलेल्या दुकानात फिरायला खूप मजा वाटते. इथल्या मंदिरातनं निघताना आम्ही पेढे व प्रसाद घेतला. तुळजापूरला जास्त वेळ न थांबता आमचा पुढे पंढरपूरचा प्रवास सुरू झाला. तुळजापूर ते पंढरपूर हे अंतर एकशे सोळा किलोमीटर आहे, म्हणजेच साधारण दोन ते तीन तास. वाटेत जाताना आम्ही सुगरण नावाच्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला थांबलो. नावाप्रमाणे इथले जेवण खूपच सुग्रास होते. तुम्ही जर या रस्त्याने कधी जात असाल तर इथे नक्की भेट द्या.
धन्य ते पंढरी धन्य भीमा तीर आणि येले सार पुंडलिके. भक्त पुंडलिकासाठी श्री vitthal आपले निजधाम वैकुंठ सोडून युगे अठ्ठावीस पंढरपुरात विटेवर स्थिरावले. पंढरपुरातल्या एका वाहनतळावर गाडी लावून आम्ही पुढे रिक्षाने मंदिराकडे गेलो. पुढे मंदिराकडे छोट्या छोट्या गल्ल्यातून चालत जावे लागले. इथनं जाताना मला एलिझाबेथ एकादशी ह्या marathi चित्रपटातला चाय गरम चाय गरम ए बांगड्या गरम बांगड्या गरम हा सीन आठवला. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवनिया. ह्या विठू माऊलीच्या अगदी चरणावर डोकं ठेवण्याचा योग आला.
आमचं इथे vitthal Rukmini मंदिरात सुद्धा खूप छान दर्शन झालं आणि असा आमचा दुसरा दिवस सुद्धा खूप छान गेला.
पंढरपूर भीमा नदीच्या काठावर वसलेले एक छोटे गाव आहे. नकाशात ठळकपणे न दिसणारे, पण पुंडलिकाने सर्व सारातील सार असे हे vitthal इथे आणल्यामुळे त्याच्या वास्तव्याने भीमा नदी आणि पंढरपूर हे दोन्ही धन्य झाले आहेत. पुंडलिक भक्तराज तेने साधियेले काज वैकुंठीचे निज परब्रह्म आणिले. पुंडलिक आईवडिलांच्या सेवेत दंग होता. आपल्या लाडक्या भक्ताला भेटण्यास आलेल्या विठ्ठलाकडे लक्ष देण्यास पुंडलिकास वेळ नसल्यामुळे त्याने जी वीट विठ्ठलाकडे फेकली त्या विटेवर युगे अठ्ठावीस vitthal उभा आहे. तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती ऐसे बहुग्रंथी बोलियेले. सर्व ग्रंथ सांगतात vitthal नामात चारी मुक्ती सामावल्या आहेत. त्यामुळे वैकुंठाला जाण्याचे कष्ट न घेता ते वैकुंठीचे सुख ह्या इथे पंढरपुरातच प्राप्त करावे. वैकुंठीचे सुख देणारा विठ्ठलच इथे विटेवर भक्तांची वाट पाहत उभा आहे. तो फक्त नामाचा भुकेला आहे.
आम्ही नेहमीप्रमाणे मार्केटमध्ये खरेदीला थांबलो आहोत.
आमचा आजचा रात्रीचा मुक्काम पंढरपुरातच होता. संध्याकाळी हॉटेलमध्ये जाऊन आम्ही फ्रेश झालो आणि मग जवळच असलेल्या हॉटेल राधेशमध्ये जेवायला गेलो. हे रेस्टॉरंटसुद्धा खूप छान आहे. तुम्ही कधी पंढरपूरला गेलात तर इथे नक्की भेट द्या. असा आमचा प्रवासाचा दुसरा दिवस पण खूप छान गेला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मी तुमच्या कमेंट्सची पण वाट बघते आहे. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये.